नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि यात नुकसानीच्या भरपाईकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्वाचा जी आर निर्गमित करून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयापासून ते जास्तीत जास्त हेक्टरी छत्तीस हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाई वाटपाचे आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्याची आपण जिल्हानिहाय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यातील एक एकशे अठ्ठावन्न हजार एकशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास शेतकरी संख्या आहे सातशे सव्वीस शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. दुसरा जिल्हा पालघर. पालघर जिल्ह्यातील एक हजार सहाशे अठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तिसरा जिल्हा रायगड. रायगड रायगड जिल्ह्यातील एक हजार अकराशे एक्क्याण्णव शेतकरी अकराशे एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास पाच चार हजार तीनशे साठ शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. चौथा जिल्हा रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि तीनशे पासष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे चौदा हेक्टर क्षेत्र बाधित आहे, सहाशे पस्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील चौतीस हजार नऊशे बावन्न हेक्टर क्षेत्र बाधित आहे, जवळपास पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील दोनशे एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास तीनशे बत्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील तीन हजार सहाशे ब्याऐंशी शेतकरी तीनशे तीन हजार सहाशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाच हजार आठशे चार हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकरा हजार नऊशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास दोन लाख सोळा हजार एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. पुणे जिल्ह्यातील सात हजार आठशे पासष्ट हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील पस्तीस हजार एकशे एकोणीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे, एकशे ब्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील सोळा हजार दोनशे अठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकरी पात्र करण्यात आले आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा सतरा हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एकाहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख बेचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील जवळपास एक लाख सोळा हजार नऊशे सेहेचाळीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एक लाख एक्याण्णव हजार दोनशे एकोणीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील आठ हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि पंधरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील एकशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि सहाशे पंचावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील एक हजार दोनशे नऊ हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एक हजार नऊशे बारा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील तीन हजार सातशे एकोणसाठ शेत तीन हजार सातशे एकोणसाठ हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि तीन हजार नऊशे बावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. परभणी जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार चोपन्न हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार आठशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी शेतकरी हिंगोली जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि दोन लाख शहात्तर हजार दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील पात्र करण्यात आले आहेत. अकोला जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणसत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार नऊशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे शहाण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे, दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अठ्ठावीसावा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्कावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील आठ शेतकरी आठ आठ हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि सतरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील तेरा हजार चारशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि अठरा हजार सत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. एकतीसावा जिल्हा भंडारा, भंडारा जिल्ह्यातील दहा हजार सातशे ब्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि सव्वीस हजार दोनशे नऊ शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्हा गोंदिया जिल्ह्यातील एक हजार सॉरी बारा हजार दोनशे एकावन्न हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणीस हजार सहाशे साठ हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि शेवटचा आणि महत्वाचा गडचिरोली जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यातील चारशे एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एक हजार तीन शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यामध्ये राज्यातील रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं. त्यामध्ये अवकाळी पाऊस सतत दोन ते चार दिवस पडला आणि याचबरोबर काही भागामध्ये गारपीट सुद्धा झाली आणि अवेळी पाऊस व अवकाळी पाऊस या याची मदत म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्वाचा जी आर निर्गमित केला आणि या जी आरच्या माध्यमातून राज्यातील एकूण बारा लाख एकोणनव्वद हजार तीनशे त्रेपन्न हेक्टर क्षेत्र बाधित झालेले अवकाळी पावसामुळे हे क्षेत्र शेतकऱ्यांचे बाधित झालेले आहेत.
आणि या शेतकऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी पात्र आहेत. एकंदरीत मित्रांनो तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी पात्र आहेत. एकंदरीत आता या सर्व तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई, अवकाळी पावसाची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आणि ही जी काही भरपाई जी आहे या शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायत पिकासाठी सत्तावीस हजार व फळपीक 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 शेतकऱ्यांसाठी छत्तीस हजार रुपये ही नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि ही जी काही भरपाई आहे चौतीस जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाले असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम जमा केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो राज्यामध्ये सोया राज्यातील रब्बी पिकांचं गहू असेल, याचबरोबर ज्वारी असेल, याचबरोबर हरभरा असेल किंवा इतर शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान आहे, म्हणजे फळपीक असेल किंवा बागायती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच नुकसानीच्या भरपाई करता राज्य सरकारच्या माध्यमातून महत्वाचा जी आर निर्गमित केला आणि या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही मोठी मदत दिली जाणार आहे. एकंदरीत तेवीस लाख जवळपास तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी पात्र आहेत आणि जवळपास एकवीसशे एकावन्न कोटी रुपयांची भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि ही जी काही भरपाई आहे सर्वात जास्त वाशिम असेल, अमरावती असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर हिंगोली, याचबरोबर परभणी व बुलढाणा व अकोला या सहा ते सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही सर्वात जास्त भरपाई मिळणार आहे. एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून याच्या अगोदर एनडीआरएफ एसडीआरएफ चे जे काही निकष होते साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर जिरायत पिकासाठी भरपाई होती, परंतु ती वाढवून राज्य सरकारच्या माध्यमातून दुपटीने मदत केली जाणार आहे. ती मदत आठ हजार पाचशे वरून तेरा हजार सहाशे रुपये पर्यंत नेण्यात आलेली आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दुप्पट भरपाई दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण या अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाई झालेल्या चौतीस जिल्ह्यातील महत्वाचं जे झालेले हेक्टर क्षेत्र बाधित व शेतकरी संख्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.